बॉलिवूडसाठी घराणेशाही काही नवीन नाही. अनेक नामवंत घराणी आजही बॉलिवूडवर आपलं वर्चस्व कायम ठेवून आहेत. आता या घराण्यांची नावं आणि त्यांची ओळख सांगण्याची गरज नाही ना भिडू. आतापर्यंत तुमच्या डोळ्यांसमोर त्या घराण्यातील खापर पणजोबांपासून ते नुकताच जन्माला आलेल्या कन्येपर्यंत सगळी टाईमलाईन आलीच असेल. पण बॉलिवूडमध्ये स्टंट मास्टर आणि खलनायकांचंही एक वेगळंच घराणं आहे, ज्यांच्याबद्दल ना खरं तर खूप कमी जणांना माहिती आहे. त्या घराण्याचं नाव आहे वर्मा घराणं. या घराण्यातील सातही भाऊ हे उत्तम स्टंट डिरेक्टर आहे. यांचंच सत्ते पे सत्ता ह्या फॅमिलीतल्या दोन भावांची स्टोरी तर खूपच इंटरेस्टिंग आहे. ते भाऊ म्हणजे jojo आणि डाकू गुज्जर सिंग. बॉबी देओलच्या सोल्जरमधला एक सीन आपल्याला हमखास आठवतो, तो म्हणजे रेस्टॉरंटमध्ये स्केटिंग करत दात काढणाऱ्या झिपऱ्या जोजोचा. ह्या सीनमध्ये बॉबीच्या डॅशिंगपणापेक्षा जोजोच्या बावळटपणाने लोकांना खूप हसवलं. हा जोजो म्हणजेच jeetu verma. Jojo हीच जीतूची खरी ओळख ठरली जाते. जीतूला जोजो म्हणून काम मिळवण्यासाठीचा किस्सा देखील खूप मोठा गमतीशीर आहे. सोल्जरचे लेखक श्याम गोयल हे जीतूचे खरं तर नातेवाईकच होते. या सिनेमाचे दिग्दर्शक अब्बास मस्तान एका अशा तरुण खलनायकाच्या शोधात होते जो टिपिकल खलनायकांपेक्षा थोडा वेगळा आणि मजेशीर असेल. आणि त्याच वेळी जीतू नुकताच अमेरिकेतून आला होता. तिथे त्याने स्केटिंगही शिकला होता. त्याला त्याचेच खूप वेड लागले होते. त्याचे हेच वेड बघून त्याचे ह्या सिनेमामध्ये कास्टिंग झाले आणि त्याची एंट्री सुद्धा स्केटिंग करतच झालेली होती. सलमानच्या अवजार ह्या सिनेमातून जीतूने बॉलिवूडमध्ये एंट्री घेतली. खरं तर सुरुवातीला जीतू ह्या सिनेमासाठी सलमानला घोडेस्वारी शिकवण्याचं काम करत होता, पण ह्या सिनेमात एका राजस्थानी सरदारच्या भूमिकेसाठी सलमानने जीतूला विचारलं आणि मग जीतूने अभिनेता म्हणून आपला प्रवास सुरू केला. त्यानंतर सपूत, बडे मिया छोटे मिया, सोल्जर, टार्झन ह्यांसारख्या सिनेमांमधील त्याच्या कामाने त्याला चांगलीच वाहवा मिळाली. मिर्झापूर ह्यासारख्या गाजलेल्या वेब सिरीजमध्ये सुद्धा जीतूने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. 2017मध्ये जीतूसोबत एक मोठी दुर्घटना घडली. मुंबईत काही दरोडेखोरांनी जीतूची गाडी अडवून त्याला मारहाण केली. या मारहाणीत जीतूच्या उजव्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यामुळे तब्बल 3 वर्ष तो उपचारच घेत होता. आणि 2000 साली आमिर खानच्या मेला सिनेमातल्या खुंखार डाकू गुज्जर सिंग हा त्याचा खतरनाक लुकमुळे आजही तो एकदम सगळ्यांनाच आठवतो. मेला सिनेमा तितकासा लोकप्रिय झाला नसला तरी त्यातल्या गुज्जर सिंगने सगळ्यांनाच घाबरून सोडले होते.
तोच गुज्जर सिंग म्हणजे जीतू वर्माचा सावत्र भाऊ टीनू वर्मा. टीनू वर्माने 1993 साली रिलीज झालेल्या गोविंदाच्या आखे या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. त्यानंतर शाहरुख खानच्या बाजीगरमध्येही टीनूने अभिनय केला. टीनू वर्माने अनेक सिनेमांमध्ये खलनायक आणि इतर छोट्या मोठ्या भूमिका केल्या, पण त्याचा गुज्जर सिंग चांगलाच हिट झाला. त्यानंतर टीनू वर्माने अनेक पौराणिक मालिकांमध्येही काम केले. अभिनयापेक्षाही टीनू वर्मा स्टंट मास्टर म्हणून चांगलाच प्रसिद्ध आहे. खरं तर असं म्हटलं जातं की 2.5 किलो का हात अशा असणाऱ्या सनी देओलचा जवळपास सर्वच सिनेमांमधील स्टंट हे टीनू वर्मानेच दिग्दर्शित केलेले आहेत. स्टंट दिग्दर्शक म्हणून ओळखला जाणारा टीनू तब्बल 7 वेळा त्याला फिल्मफेअर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याचसोबत टीनू वर्माने 2002 मध्ये सनी देओलच्या माँ तुझे सलाम या सिनेमाचे लेखन आणि दिग्दर्शन केले. त्याने अनेक भोजपुरी सिनेमांचंही दिग्दर्शन केलेले आहे. ममता कुलकर्णीसोबत टीनूच्या असलेल्या अफेअरच्या चर्चा खूपच चांगल्या रंगल्या होत्या. टीनूने 2013 मध्ये आपल्या एका सावत्र भावावर तलवारीने वार केल्याचे प्रकरणही समोर आले होते. त्यानंतर फरार असलेल्या टीनूला पोलिसांनी अटक देखील केली होती. जीतू आणि टीनू वर्मा हे दोघेही खरं तर सावत्र भाऊ. त्यांचे वडील बद्रीप्रसाद वर्मा हे 60-70च्या दशकातले नावाजलेले स्टंट मास्टर होते. तसेच सिनेमांसाठी घोडे पुरवण्याचाही त्यांचा व्यवसाय होता. त्यांनी बॉलिवूडसाठी दिलेल्या योगदानाचा गौरव म्हणून त्यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलेले होते. आणि बाकी तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.